नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आत्तापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याची आवक आली एकोणचाळीस हजार पाचशे त्रेपन्न क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त पस्तीसशे, सर्वसाधारण सतराशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याची आवक आली आठ हजार एकशे ब्याण्णव क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त एक हजार पाचशे त्र्याण्णव, सर्वसाधारण पंधराशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याची आवक आली सोळा हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त सोळाशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण पंधराशे रुपये. त्यानंतर पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याची आवक आली दहा हजार तीनशे एक्कावन्न क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला सहाशे एक, जास्तीत जास्त अठराशे एकसष्ट, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे एक्कावन्न. त्यानंतर संगमनेर येथे लाल कांद्याची आवक आली चार हजार तीनशे आठ क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त बावीसशे अकरा, सर्वसाधारण बाराशे पाच. पुढील बाजार समिती चांदवड येथे लाल कांद्याची आवक आली नऊ हजार क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला पाचशे पंचवीस, जास्तीत जास्त सोळाशे शहात्तर, सर्वसाधारण चौदाशे रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याची आवक आली एक हजार चारशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त पंधराशे पन्नास, सर्वसाधारण तेराशे पन्नास. पुढील बाजार समिती राहता येथे लाल कांद्याची आवक आली एक हजार एकशे सत्तावन्न क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त एकोणावीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे रुपये. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याची आवक आली अकरा हजार चारशे अडुसष्ट क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त तीन हजार, सर्वसाधारण एकोणावीसशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे अकरा हजार पाचशे पंचेचाळीस क्विंटलची आवक आली. कमीत कमी भाव मिळाला पंधराशे, जास्तीत जास्त पंचवीसशे, सर्वसाधारण दोन हजार. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे पाच हजार तीनशे सत्तर क्विंटलच्या आवक आली. कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त तीन हजार, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. याप्रमाणे असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.